त्या सन्माननीय हिंदू हृदय सम्राटांना आपल्याला या त्यांनी जे तयार केलेली शिवसेना आहे, ती भाजप सरकार तसेच खोके सरकारने जे तोडमोड केली, त्यांनी तोडमोड केल्यावर आपल्याला त्यांचा जर बदला घ्यायचा आहे आणि या येत्या विधानसभेला त्यांच्या विरोधातील आपले महाविकास आघाडीचे आमदार सन्माननीय राणा दिलीप कुमार सानंदा यांच्यासाठी सर्व शिवसैनिकांनी घरोघर जाऊन, आपापल्या गावात जाऊन, प्रत्येक आपापल्या घराचे शेजारी असेल, मित्रमंडळी असेल, सर्वांना विनंती करा आणि आमदार साहेबांना, राणा दिलीप कुमार साहेबांना मतदान करायला लावा, कारण आपल्याला आपल्या शिवसेनेची जे तोडमोड केली त्याचा आपल्याला बदला घ्यायचा आहे शिवसैनिकांना. मला तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे. या ठिकाणी वेळ नाही आहे, साहेबांना दुसऱ्या कार्यक्रमात जायचं आहे, त्यामुळे तुम्हाला एक सांगतो, हीच ती वेळ आहे आपल्याला बदला घेण्याची, एवढंच मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे. येत्या 20 तारखेला सर्वांनी आपापल्या बूथवर आमदार सानंदा साहेबांच्या 3 नंबरचं बटन सर्वांना सांगून सर्वांनी प्रचार करायचा आहे. आपापल्या घराशेजारी आपली बिल्डिंग असेल, एखाद्या ठिकाणी शेतात कोणी राहत असेल आणि आपल्या आपल्या शेजारी पाजाऱ्यांना, मित्रांना, सर्वांना आता फक्त 2 ते 3 दिवस उरलेले आहेत. सर्वांनी आपापल्या मोबाईलवरती आपल्या उमेदवाराचा स्टेटस लावा ही सर्वांना विनंती करतो, जेणेकरून त्यांना आपली निशाणी समजेल. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी त्यांच्यासाठी हात जोडून तुम्हाला प्रयत्न करतो की विनंती करा आणि त्यांच्यासाठी मतदान मागा. व आज हिंदू हृदय सम्राटांना हे खोके सरकार पाय उतार करून आपल्याला ही आदरांजली व्हायची आहे. बंधूंनो, एक एक सीट महत्त्वाची आहे. जर समजा आपण पाहत असाल, एका एका मतानं सरकार पडलेले आहे, म्हणून आपल्याला खामगावची ही जागा महाविकास आघाडीचं सरकार आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. एक एक माणूस बूथपर्यंत पोहोचवा, एक एक आपले नातेवाईक बोलवा, वाटेल ते करा. सर्वच कार्यकर्ते, मला माहीत आहे शिवसैनिकांची ताकद. बंधूंनो, तुम्ही विचार जर केला तर काही करू शकता. आमदार सानंदा साहेबांना सांगतो, तुमच्या विजयात हे आमचं बोनस आहे साहेब. हे जे मतं तुम्हाला वाढीव आमचे
बंधू, मी आपल्या सर्वांना विनंती करेन, एक दिलानं कोणत्याही अफवेवर विश्वास न ठेवता समर्पण भावनेने, तन मनानं आपण मला मेहनत घ्यावी व मला माझ्या निशाणीवर, म्हणजे आपल्या निशाणी, पंजा निशाणीवर समोरील बटन दाबून मला आपण विजयी करावं अशा प्रकारची विनंती या प्रसंगी आपल्या सर्वांना करतो. बंधूंनो, ही आपली अस्तित्वाची लढाई आहे. एक आमदार होणं काय न होणं, परंतु त्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे की ज्यांनी बाळासाहेबांना धोका दिला, ज्यांनी शरदचंद्र पवार साहेबांना धोका दिला, अशा लोकांच्या हातात पुन्हा सत्ता जाऊ नये यासाठी आपला जो शिवसैनिक आहे निश्चित रूपाने पूर्ण मेहनत घेऊन त्यांचा बदला काढल्याशिवाय राहणार नाही. परत उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचे हात बांधून निश्चित रूपाने आपण करू. आता 3 दिवस बाकी आहे, काही अफवा येतील.
बादशाह सेनापती बाळासाहेब ठाकरे व आज उद्धव ठाकरे शिवसेना प्रमुख. आज आपल्याला एकजूट करायची व आपली एक ताकद करायची गरज आहे, कारण की जो तो उठून एकच शब्द करतो की तुमच्या शिवसेनेची ताकद काय आहे. माझ्या शिवसैनिकांना आपली ताकद काय हा दाखवायचा वेळ आलेला आहे. आपण सर्वांनी एकजूट होऊन आमची शिवसेना काय आणि आमची ताकद काय हे दाखवायची वेळ आलेली आहे आणि हे आपण सगळं मिळून दाखवा, ताकद दाखवू. ही वेळ आहे. इतके दोन शब्द सांगून माझे दोन शब्द. जय हिंद.